तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुंबईच्या नाना चौकातील सर्वोदय आश्रमात मुक्कामास असलेल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बेडरूममध्ये शुक्रवार 31 ऑक्टोबरच्या सकाळी एका साध्या वेशातील पोलीस घुसून टेहळणी, चौकशी आणि नजर ठेवण्याचा प्रयत्न करीत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हे प्रकरण सपकाळांसाठी पहिल्यांदाच नव्हे तर तिसऱ्यांदा घडले असल्याचा आरोप करीत शनिवार 1 नोव्हेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात महाविकास आघाडीच्या वतीने पोलिसांच्या कृतीचा निषेध व्यक्त करत रस्त्यावर आंदोलन करण्यात आले. संतप्त झालेल्या आंदोलकांनी यावेळेस फडणवीस सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी करून या निंदनीय घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, शेगाव.
सर्वात जुना पक्ष, स्वतंत्रकालीन पक्ष हा आमचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे आणि या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मान्य हर्षवर्धन दादा सपकाळ हे एका सामान्य कुटुंबातून आलेले हे एक व्यक्तिमत्व आहे आणि ते मुंबई येथे वास्तव्यात असताना एका आश्रमामध्ये ते त्यांचं वास्तव्य घालत असतात. परंतु काल या फडणवीस सरकारने भिवून त्यांना त्यांच्यावरती पाळत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि एका सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसाला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. तुम्ही इथे कसे, काय, कुठल्या परवानगीने राहता, तुम्ही कोण आहात, काय आहात? महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे मान्य हर्षवर्धन सपकाळ यांना संबंध महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये त्यांची एक ख्याती आहे सामान्य माणूस म्हणून आणि त्यांच्यावरती या फडणवीस सरकारने पाळत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत आणि या पुढे या ठिकाणी जर या प्रकारे त्यांनी अशा कृती करण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांना सळो की पळो या ठिकाणी आम्ही करण्यास राहणार नाही, या ठिकाणी अशी आम्ही भावना व्यक्त करतो.